नमस्कार. ऐश्वर्याच्या पापांचा घडा भरला. शेवटी ऐश्वर्याला तिच्या कर्माची फळं तर मिळणारच. लताबाई आणि जानकीने मस्त नाटक रंगवलं. जानकीच्या वेळीच लक्षात येताच जानकीने ऋषिकेशला सांगितलेलं असतं, ऋषिकेश लताबाईंना म्हणजेच पार्वती आईंना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्यांनी सर्व सत्य कबूल केलंय की त्या पार्वती आई नाहीत तर लताबाई आहेत. खरं सांगायचं ऋषिकेश तर ऐश्वर्याने त्यांना मारण्याचा प्रयत्न केलाय आणि तिची आता अशीच इच्छा असेल की लताबाई आता गेल्यात, या जगातच नाहीत, पण माझ्याकडे मात्र एक मास्टर प्लॅन आहे, आपण आता एक मास्टर प्लॅन रचायचा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी म्हणजे ती बाई माझी आई नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी तर तुम्हाला आधीच सांगितलं होतं, हा सर्व प्लॅन सारंग आणि ऐश्वर्या यांचा आहे. खरं सांगायचं तर ऐश्वर्याकडून मला कसलीच अपेक्षा नव्हती, पण सारंग भाऊजी असं वागतील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. सारंग भाऊजी असं कसं काय वागू शकतात तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश, खरं सांगू का जानकी, तू बोलतेस ते मास्टर प्लॅन रचायला काहीच हरकत नाही आणि तसंही सारंगकडून कसलीच अपेक्षा नाही. सारंग किती खालच्या थराला जाऊ शकतो हे मला आता कळून चुकलंय आणि मला तर आता सारंगशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही जरा शांत व्हा. ऋषिकेश नको स्वतःला त्रास करून घेऊ. खरं सांगायचं तर आपल्या नशिबीच हे सर्व आहे. मुळात मला एकच गोष्ट कळत नाही, ती म्हणजे आई या दोघांच्या बोलण्यात कशा काय येतात? आई प्रत्येक वेळेला माझ्यावरती सगळं खापर फोडतात. कधीतरी आईंनी विचार करायला पाहिजे, जेव्हा जेव्हा आपण जानकीवरती आरोप करतो तेव्हा तेव्हा जानकीच खरी असते आणि ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी खोटे. पण तरीसुद्धा आई या सर्व गोष्टीला कसे काय भुलतात मला तर कळतच नाही. मला तर समजतच नाही काय करावं ते. पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे ऋषिकेशने नाटक केलेलं असतं. पार्वती आई गेली, ती आता जिवंतच नाही आणि तेवढ्यात मात्र पार्वतीला घरी आणलेलं असतं. त्यावेळेला तिरडीवरती झोपलेल्या पार्वतीला बघून ऐश्वर्याला खूपच आनंद होतो. ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग आपलं स्वप्न खरं झालं. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या हे तुम्ही चांगलं नाही केलं, मला तुमची ही गोष्ट नाही पटली. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही गप्प बसा, तुम्ही जर का या गोष्टीमध्ये काहीच नाही बोललात तर बरं होईल. तुम्ही कशाला उगाच काहीतरी बोलताय, प्लीज सारंग तुम्ही गप्पच बसा. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. प्लीज ऐश्वर्या स्वतःला समजवा, तुम्ही कितीचं चुकीचं वागलात ते. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या सारंग भाऊजी झालं ना तुमच्या मनासारखं, तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. ऐश्वर्या सारंग भाऊजी मला खरं तर तुमच्या वागण्याचा खूपच राग आलाय.
खरं सांगायचं तर तुम्ही एवढं चुकीचं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू काय बोलतेस? जानकी आता ह्या बाई गेल्या याच्यात आमचा काय दोष? मुळात ही बाई खोटारडीच होती आणि म्हणूनच तर ही गेली ना. तेव्हा लगेच जानकी बोलते, खबरदार माझ्या आईबद्दल एकही शब्द चुकीचा काढलास तर. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी अगं काय बोलतेस तू? तुला ही बाई गेल्याचं दुःख आहे? त्यावेळेला जानकी बोलते, हो आहे, कारण ती माझी आई आहे, जिची मी वाट बघत होते, जिला लहानपणापासून मी शोधत होते, ती दुसरी तिसरी कोणी नसून ती माझी बाई आई आहे. हे ऐकून सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी अगं काय बोलतेस तू? त्यावेळेला जानकी बोलते, हो ऋषिकेश, लताबाई माझ्या आई आहेत आणि खरं सांगायचं तर हे सत्य मला समजायला नको, माझ्या डोक्यावरून माझ्या आईचा हात फिरायला नको, म्हणूनच ऐश्वर्याने तिला मारलं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, वा जानकी वा, म्हणजे तुझी आता ही आई झाली तर, आधी ऋषिकेशची आई, नंतर तुझी आई, आणि आता ही गेली तर गेली तर त्याचं खापरसुद्धा माझ्या माती, मी का हिला मारेन? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, कारण तुला सत्य माहिती होतं म्हणूनच तर तू मारण्याचा प्रयत्न केलास आणि तुझ्यामुळे माझ्या आईचा जीव गेला. तेव्हा ऐश्वर्या बोलते, गप्प बसा, माझ्यावरती कसलेच आरोप करायचे नाहीत, मी काहीही केलेलं नाही आणि जरा विचार करून बोल, उगाच काहीही बोलू नकोस. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला हा वाद वाढवायचा नाही आहे, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी विसरणार नाही की तू माझ्या आईचा जीव घेतलास. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अजिबात नाही, मी तुझ्या आईचा जीव घेतलाच नाही, मुळात मी तुझ्या आईलाच ओळखत नाही, या लताबाई तुझ्या आई आहे ते मला माहितीच नव्हतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघितलंस ऋषिकेश, बघितलं, शेवटी ऐश्वर्याच्या तोंडून सत्य आलं, तिला माहिती होतं की या लताबाई आहेत, बरोबर ना सारंग भाऊजी? सारंग भाऊजी तुम्हाला तरी लाज वाटायला पाहिजे होती, तुमच्यासाठी मी काय नाही केलं. सारंग भाऊजी स्वतःचा विचारसुद्धा केला नाही, पण तुम्ही मात्र चुकीचं वागलात आणि त्यासाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, पुरे जानकी वहिनी, येता जाता मला बोलायची गरज नाही, माझं काही चुकलं असं मला वाटतच नाही, प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र तिरडीवरून अचानक उठलेल्या लताबाईंना बघून ऐश्वर्याची बोबडीच वळते.
लताबाईंना उठलेलं बसून बघून ऐश्वर्या तर घाबरते. ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग मेलेलं माणूस जिवंत होतं का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला सारंगची नजर ऐश्वर्याकडे असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, सारंग अहो माझ्याकडे बाय काय बघताय, समोर बघा, तिरडीवरून ती बाई उठली आहे, आता काही माझं खरं नाही, माझा जीव घेतला जाणार. तेवढ्यात मात्र सुमित्राचं लक्षसुद्धा तिकडे जातं. सुमित्रासुद्धा घाबरते. लताबाई डायरेक्ट जाऊन ऐश्वर्यावरतीच हल्ला करतात. तेव्हा मात्र ऐश्वर्या लताबाईंना बोलत असते, सोडा मला, सोडा, काय चाललंय, तुम्ही जिवंत कशा काय? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, का तू तर मला मारण्याचा प्रयत्न केलास ना, तू तर मला संपवत होतीस ना, तू असं का वागलीस सांग. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सोडा मला, सोडा, ही जानकी तुमची मुलगी आहे, मला कळालं होतं, म्हणूनच तर तुमच्यापासून मला तिला लांब करायचं होतं. काही झालं तरी या जानकीला तिच्या आईचं प्रेम मिळवून द्यायचं नव्हतं. हे सर्व ऐकताच ऋषिकेश, नानासाहेब आणि सुमित्राला धक्काच बसतो. त्यावेळेला मात्र जानकी मोठ्याने बोलते, म्हणजे माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न तू केला होतास तर? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, उगाच काहीही बोलू नका, मी काहीच प्रयत्न केलेला नाही. तेव्हा त्यावेळेला मोठ्याने लताबाई बोलतात, ऐश्वर्या खोटं बोलू नकोस, तूच आली होतीस ना हॉस्पिटलमध्ये नर्स बनून आणि तूच तूच तिथे औषध बदललंस आणि तिथे ते विष ठेवलंस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हो हो हो, मीच केलं हे सर्व, कारण मला तुम्हाला संपवायचं होतं, कायमचं ढगात पाठवायचं होतं, पण तुमचं नशीब बलवत तर की तुम्ही जिवंत आहात. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि जानकी मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब, गुन्हेगाराने गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे प्लीज तिला अरेस्ट करा. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी काय बोलतेस तू? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, खरं तर तुम्हाला सुद्धा अरेस्ट करायला सांगणार मी. आता ही जानकी शांत नाही बसणार. आजपर्यंत या जानकीचा खूपच तुम्ही फायदा घेतलात, पण आता मात्र तुम्हाला रुद्रावतार दाखवणार. प्लीज इन्स्पेक्टर, प्लीज अरेस्ट करा या ऐश्वर्याला आणि घेऊन जा इथून. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या हातात बेड्या पडलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीचा प्लॅन नक्कीच बरोबर होता का? खरोखर जानकीने ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? की सुमित्रामुळे जानकी परत एकदा निर्णय बदलेल आणि ऐश्वर्यासारख्या बाईला घरात राहण्याची एक संधी देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.